परिषदेसाठी मोठी चुरस वाढताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जवळपास चौरंगी किंवा पंचरंगी निवडणूक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहेत. या निवडणुकीमध्ये भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट हे देखील उतरण्याच्या तयारीत आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर जे पक्ष आहेत ते देखील आता या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहेत. आणि त्या दृष्टीने या सर्वच पक्षाने जवळपास जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती देखील घेतलेल्या आहेत आणि काही दिवसात किंवा उद्या परवा अर्ज देखील भरण्यात येणार आहेत. परंतु या निवडणुकीपूर्वीच या ठिकाणी माजी आमदार राजन पाटील असतील किंवा यशवंत माने असतील यांनी उमेश पाटलांवर टीका केल्याने मोठे वादळ या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि त्यानंतर उमेश पाटलांनी या माजी आमदार यशवंत माने असतील, राजन पाटील असतील यांच्या टीकेला देखील उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे प्रचाराला सुरुवात झाली असं म्हणता येईल आणि मोहोळ नगर परिषदे मोठे चर्चा या ठिकाणी आता उमेदवारांची होताना पाहायला मिळत आहेत. इच्छुक उमेदवार आजही सर्व पक्षांबरोबर संपर्क ठेवून आहेत. जर आपल्याला एखाद्या पक्षाकडून उमेदवारी नाहीच मिळाली तर त्या दुसऱ्या पक्षातून उमेदवारी घेण्याच्या देखील तयारीत आहेत. या निवडणुकीसाठी माजी आमदार रमेश कदम असतील, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दीपक गायकवाड असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेश पाटील असतील, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे OBCचे रमेश बारसकर असतील, हे देखील आता या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहेत. माजी आमदार राजन पाटील हे भाजपात गेलेले आहेत. भाजपाची देखील मोठी तयारी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि उमेदवारी अर्ज देखील आता भरण्यात येणार आहेत. परंतु या प्रचाराची सुरुवात देखील आता झालेल्या आहे. टीका होताना दिसत आहेत, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. परंतु मोहोळची निवडणूक 3 ते 4 वर्षांनी होत असल्याने या ठिकाणचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, रस्ते असतील, पाणी असतील, गटार असतील, या संदर्भाने नागरिक हैराण आहेत. हे नागरिक कोणाच्या पाठीमागे जातील हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.